परत बसून इथे येऊ का? नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज माण तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर श्री सुरेश तुळशीराम भागवत, राहणार शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा, हे भारताचे नागरिक उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, माण तालुक्यामध्ये जर काय चुकीच्या गोष्टी होत असतील आणि तिथं माणदेश न्यूज चॅनल पोचणार नाही असं होऊच शकत नाही, म्हणून ह्या सुरेश दादांची भूमिका जाणून घेण्यासाठी आलेलो आहे आपण. नमस्ते मामा.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सुरेश तुळशीराम भागवत.
तुळशीराम दादा, तुम्ही कशासाठी, सॉरी, सुरेश दादा, तुम्ही कशासाठी आज इथं उपोषणाला बसलाय?
हे महाराष्ट्र शासनाच्या जागेत प्रतिष्ठित व्यक्तीने अतिक्रमण केलेले आहे. माझं अतिक्रमण शासकीय नियमानुसार शासकीयाच्या मिळकतीवर आहे, तरी पण त्यांनी माझं खाजगी जागाचं आहे असं दाखवून माझ्या जागा, आमच्या जागेवर अतिक्रमण केले असे म्हणून माझ्यावर अन्याय करून दावा दाखल करून एक वर्ष झालं हॉटेल बंद केले.
ओके, म्हणजे तुमचं जे रोजीरोटीचं साधन होतं ह्या ठराविक ज्यांना हे म्हणलं जातं स्थानिक जे नेते असतील किंवा गावगुंड असतील किंवा पुढारी असतील, त्यांनी तुमच्या पोटापाण्याचा विषय बंद केलेला आहे आणि यांची मात्र स्वतःची अतिक्रमण चालू आहेत.
हो. हो. बंद केलं. चालू आहे.
तर सुरेश दादा, आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
पहिला दिवस.
पहिला दिवस आहे. आणि तुमचं आमरण उपोषण आहे किंवा कसं काय आहे?
आमरण उपोषण, मला जे ह्यांचे अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
तर भारताचं संविधान, भारताचा कायदा सगळ्यापेक्षा मोठा आहे. तर तुम्ही शासन दरबारी किंवा कोर्टात यासाठी काय मागणी केली होती का आणि त्यातनं काय रिप्लाय मिळाला तुम्हाला?
कोर्टात मागणी केली ती कोर्टाने मला न्याय दिला.
हा हा
पण हे <coughs> सगळे वेळोवेळी पैशाच्या ह्याच्यावर जोरावर माझं कुठं काही चालून देत नाही.
म्हणजे ह्या मनगटशाहीवरती हे धनदांडगे लोक आहेत ते तुम्हाला तुमचा आवाज दाबून. मित्रांनो, स्वतंत्र भारतामध्ये सर्व नागरिकांना समानतेनं जगता यावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय. परंतु उघडा डोळे बघा नीट, तुम्ही आताच बघितलं असेल, अशा एका वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये अक्षरशः या व्यवस्थेनं पाणी आणलंय. शिंगणापूरमधील काही जे लोक आहेत ते यांच्यावरती दांडगाई करतायत, मनगटशाही करतायत आणि या बाबांचं जे उदरभरणाचं किंवा उदरनिर्वाहाचं जे साधन होतं त्या लोकांनी बंद केलेलं आहे. तर बाबा, आज तुमचा उपोषणाचा पहिला दिवस आहे, तर आतापर्यंत कोण कोण तुम्हाला भेटायला वगैरे आलं होतं का?
पहिला दिवस आहे. आम्हाला कांत साहेब आलते, तहसीलदार साहेब आलते, पोलीस स्टेशनचे लोक आले होते. आणि आता आज तुम्ही आता आलेले आहे.
ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे आता म्हणतात का नाही, जसे धनदांडगे आहेत, मनगटशाही करणार आहेत, असे सुद्धा देवानं बनवलेली चांगली लोक सुद्धा इथं भरपूर आहेत. त्या लोकांना तुम्ही काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
या अशा लोकांच्या पासून होणाऱ्या त्रासासाठी आपला आवाज उठवावा आपला आवाज दडपुनी आणि ह्या दणक्याने आज नाही 16 वर्ष झालं प्रत्येक लोकांच्याकडून खंडण्या वसूल करते. हे मंगेश वकील, अशोकराव बडवे वकील, हे चेअरमन साहेब, आणि लोकांनी पैसे नाही दिले की त्यांचे ते नावं कमी करायची, त्याच्यावर दुसरी माणसं उभी करायची, त्याचा व्यवसाय चालू करायचा.
ओके, आणि सर्व ज्याचा नक्की हक्क आहे त्याला तिथून दूर करायचं.
हा.
तर बाबा, हे उपोषण कधीपर्यंत चालू ठेवणार आहे तुम्ही?
मला न्याय मिळत नाही तोपर्यंत चालू ठेवणार.
ओके, म्हणजे भारतीय न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास आहे?
आहे.
न्याय भेटेल असं वाटतंय का तुम्हाला?
आता शेवटी काय परमेश्वराची इच्छा असेल तशी.
हा हा तर भावानं, उघडा डोळे बघा नीट.
पण भेटेल.
आपण अनेक वेळा बऱ्याच जणांची पाठराखण करत असतो, परंतु समाजातील तळागाळातील असे जे वंचित लोक आहेत ज्यांच्यावरती खरंच अन्याय होतोय, त्या प्रशासनाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे की या बाबांचं जो काय पोटापाण्याचा व्यवसाय होता तो चालू राहावा, त्यांच्यावरचा जो अन्याय आहे तो दूर व्हावा, त्यांना पोलीस संरक्षण भेटावं. आज यांनी इथं आंदोलन केलंय म्हणून हे गावामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणचे जे काही धनदांडगे लोक असतील ते यांच्यावरती दादागिरीचा करण्याचा प्रयत्न करतील, परंतु असं होता कामा नये. काय दाखवताय बाबा हे?
ही मागणी आपण मागणार आहे त्यांना.
हम्म.
ह्या सगळ्या समाजाच्या नावावर जागा घेतल्या आणि ह्यांची नावं कमी करून टाक्यांनी ह्या विकल्या.
तर आता ह्या निवेदनामध्ये बाबांनी लिहिलंय की लघु उद्योग विकास मंडळ शिंगणापूर यांना जिल्हाधिकारी सो यांनी 1984 साली मोजणी करून 1 ते 4 भूखंडमध्ये प्लॉटधारकांच्या नावे दाखल होऊन मोजून नकाशा तयार करून दिलेले आहेत.
तरी त्यांनी त्यांची नावं कमी केली.
सर्व समाज आंबेडकरी जनता असेल, साळी माळी, चर्मकार, कोळी, कोष्टी, नाभिक, धनगर, वाणी या सर्व लोकांना उदरनिर्वाह करता यावा म्हणून लघु उद्योग विकास महामंडळानं दिलेली जागा आज ही ढापण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा केलेला आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा माण खटावचे जलनायक आमदार जया भाऊ यांना सुद्धा विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की भाऊ, अशा लोकांच्याकडे लक्ष घाला व आपल्या माण तालुक्यातील जी ही तळागाळातील जी जनता आहे तिच्यावरती जो अन्याय आहे तो सुद्धा तुम्ही नक्कीच मिटवताल. आणि आमच्या आपल्या माण तालुक्याचे भाऊ आता महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत, तर भाऊ ह्या बाबांच्या डोळ्यातील पाणी पुसण्याचं सुद्धा काम नक्कीच करा. धन्यवाद बाबा, आम्ही नेहमीप्रमाणे रोज तुमच्याकडे येत जाऊ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. कॅमेरामन अतुल खरातसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.